आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करावा यासाठी उपस्थित असलेले विक्रम काळे, रुपालीताई चाकणकर, मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे, कल्याणजी आखाडे, सुनीलजी मगरे, जिल्ह्यातील आमचे सहकारी महेंद्र धोंगडे, सुनील बिराजदार, सर्व सन्माननीय माझे मित्र सहकारी, आपण सर्व पत्रकार मित्र, माध्यमाचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश संपादित केल्याच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दीर्घकाळ न झालेल्या असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ते विशिष्ट कालावधीमध्ये करण्याचे निर्देश दिलेला आहे. अशा वेळेला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जात कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी यांचं मनोगत समजून घेणं, पक्ष संघटना बळकट करण्यासाठी सभासद नोंदणी मोहीम आणि पक्षाचे सर्व स्तरावरील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करणं, वेगवेगळे सेल जे पक्षाचे आहेत या सर्व सेलच्या जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, विधानसभा मतदारसंघ स्तरीय नियुक्त्या विशिष्ट कालावधीमध्ये करणं हाच हेतू या निर्धार नवपर्वाच्या माध्यमातून माझा होता. जळगाव, नंदुरबार, धुळे, धुळे शहर, नाशिक, नाशिक शहर, संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगर शहर, जालना, परभणी शहर, परभणी, तदनंतर बीड, लातूर आणि आज धाराशिवच्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी मी आलो. प्रचंड उत्स्फूर्त अभूतपूर्व असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा या सगळ्या मेळाव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी मिळतो आहे. अशा वेळेला त्यांचं मनोगत सुद्धा आम्ही समजून घेतलं आणि त्या माध्यमातून आज पक्ष संघटना निश्चितपणाने उभी राहते आहे. आगामी येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा, आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवण्याचं वरिष्ठ पातळीवरती जरी चर्चा केली असली तरी स्थानिक पातळीवरती सुद्धा कार्यकर्त्यांचा संघटनेच्या भावना काय हे आम्ही समजून घेऊन कोर कमिटीच्या पुढे नक्की मांडू. त्यापूर्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, छगन भुजबळ साहेब, पक्षाचा कोर ग्रुप यांच्याकडे सुद्धा दौऱ्याचा सारा तपशील आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे. पत्रकार परिषदेचा हेतू मी या ठिकाणी विशद केला. आपल्याला काय मोकळेपणाने थोडक्यात जे काय संवाद करायचा असेल तो आपण करावा अशी आपल्याला विनंती.
साहेब, राज्यामध्ये पूर्ण आघाडी होत आहे, राजीनाम्याची मागणी केली जाते कृषी मंत्र्यांची, काय सांगितलं, पक्षाचा काय निर्णय आहे किंवा किती वेळ लागेल?
कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्यासंदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे वरिष्ठ नेते त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा सूरज चव्हाण यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलं आणि सूरज चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला. मला पुन्हा एकदा आपल्यामार्फत एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे. काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम मोकळेपणाने झाला. पत्रकारांशी संवाद जवळपास 1 तास माझा मोकळेपणाने त्या ठिकाणी झाला. त्यावेळेला छावा संघटनेचे काही सहकारी आले, त्यांनी त्यांच्या तीव्र भावना, जो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे, त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले. तरीसुद्धा उभं राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं. लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील, इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील, त्यांचे काय प्रश्न असतील, ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजे. या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं, त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मानले. त्यानंतर लातूर शहरातील विविध क्षेत्रातील नामवंतांशी मी 1 तास 1.25 तास संवाद केला. लातूरला शैक्षणिक हब आहे, तिथे विद्यापीठ असावं, तिथे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे संशोधन केंद्र त्या ठिकाणी सुरू व्हावे, व्यापारी मित्रांचे काही अडचणी होत्या, व्यावसायिकांच्या होत्या, हे सगळं समजून घेऊन त्यांच्याशी हितगुज केलं. आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्याही ठिकाणी मी जवळपास तासभर मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी भेट दिली. त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला. त्या संदर्भातली जी काय कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी केली.
साहेब, एक महत्वाचा विषय सर सर सर
सर एक राज्याचं अर्थ खातं आपल्याकडे आहे. जिल्ह्याची स्थगिती केलेली आहे. 228 38 कोटीला स्थगिती दिलेली आहे. वर्ष संपत आले, आता निवडणुकीची आचारसंहिता होईल. अर्थ खात्याचं आपल्या राष्ट्रवादीकडे आहे. जिल्ह्यासाठी काय दिलंय?
आणि दुसरं त्याला जोडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अवस्था, दुरावस्था आणि शेतकऱ्यांची दुरावस्था ही पाहून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही मदत करणार आहे?
आणि इथली राष्ट्रवादी कोण चालवत आहे? भाजप चालत आहे का? इथली राष्ट्रवादी कोण चालवत आहे? भाजप का काँग्रेस? राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही नाही, स्थगितीच्या संदर्भात
मी बोलतो
हा.
मी बोलतो ना साहेब, मी ते ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दलच फक्त शांत राहील. पत्रकार आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आपण जरूर संवाद करा. मी काय घाई केली नाही. इथली राष्ट्रवादी इथली राष्ट्रवादी चालवते. एक इथल्या स्थानिक जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या बाबतीत माझ्या माहितीप्रमाणे, मी काय सरकारमध्ये नाही, माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली. अर्थ खात्याचा त्याच्याशी संबंध येत नाही. का दिले, कशामुळे दिले ते मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे विधानसभा सदस्य यांना ज्ञात असेल. पण जिल्ह्यातला नियोजनाचा निधी फार काळ थांबला जाऊ नये अशी आम्हा सर्वांची स्वच्छ मनाची भूमिका आहे. त्या संदर्भातला योग्य तो निर्णय सरकार स्तरावरती त्याचबरोबर मी सरकारमध्ये नाही. एक भाग. दुसरा, मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आपण जे बोलला, राज्यातील अनेक मध्यवर्ती बँका ज्यावेळेला अडचणीत आल्या होत्या त्याला राज्य सरकारने मदत केली. इथल्या मध्यवर्ती बँकेची सुद्धा स्थिती नेमकी काय मला ज्ञात, राज्य सहकारी बँकेचं काय नेमकं आहे मला कल्पना नाही. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, अपेक्स बँक म्हणजे राज्य सहकारी बँक असेल, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, वसंतदादा पाटील साहेबांनी, शरद पवार साहेबांनी या संबंध चळवळीला मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती दिलेली आहे. त्यामुळे या मध्यवर्ती बँका त्यांचं अवसानात असतील तर त्याचं पुनर्जीवन कसं करता येईल, काय कारणामुळे अवसानात असतील, त्या बाबतीमध्ये काय कारवाई करायची असेल ते सरकारने करावं असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझा पाठपुरावा राहील.
आपण शिफारस
धाराशिवमध्ये
चाकणकर ताईला एक प्रश्न आहे सर. सर सर
पक्ष कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केला, धाराशिवमध्ये आंदोलन झालं, राष्ट्रवादीच्या कार्यालयांवर नेत्यांना टार्गेट केलं जातं.
एक असं आहे की मी सुद्धा कालपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. आजही आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं असताना तिथेही जे पदाधिकारी मला कालच्या घटनेबद्दल निवेदन द्यायला आलं होते त्यांच्याजवळ मी शांतपणे चर्चा केली. आता धाराशिवचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांची जी काय मागणी होती, त्यांचं म्हणणं होतं ते शांतपणाने ऐकून त्या संदर्भात पक्ष योग्य ते भूमिका घेईल.
संजय राऊतांचं ट्विट आहे की राज्यातल्या 4 मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची.
चाकणकर ताई एक चाकणकर ताईला प्रश्न आहे. नाही नाही, महिलांशी निगडीत
तटकरे साहेब, एक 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 तटकरे साहेब, एक तटकरे साहेब,
मी वेळच
सर सर महिलांशी निगडीत अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे सर.
सर, राज्यातल्या 4 मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं संजय राऊतांचं ट्विट आहे. राज्यातल्या 4 मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं ट्विट आहे. काय तथ्य आहे त्यात?
मी कालही बोललो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराजयाच्या नंतर त्यांचं स्वास्थ्य जे बिघडलेलं असतं त्यामध्ये दिवसभरात सत्तेची स्वप्न बघत असतात. त्या सत्तेच्या बघितलेल्या स्वप्नाप्रमाणे त्यांना जे जे वाटतं ते त्यांना स्वप्नात दिसतं आणि मग त्याप्रमाणे ते बोलत राहतात.
तटकरे साहेब,
तटकरे साहेब, तटकरे साहेब, एक मिनिट.
त्याच्यापेक्षा त्यांना काय बोलावं असं मला काय वाटत नाही.
तटकरे साहेब, महिलांना प्राधान्य आहे की नाही आपल्याकडे बोलण्यासाठी?
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसने इथली जागा लोकसभेची लढवलेली आहे.
तटकरे साहेब, तटकरे साहेब, एक एक हो, अत्यंत महत्वाचा विषय महिलांशी निगडीत.
अर्चनाताई पाटील या सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत का नाही हे क्लिअर होत नाही, ते आहेत का राष्ट्रवादी काँग्रेस?
त्यांचा फोटो बॅनरवर नाही, त्यांना ज्या कार्यक्रमात नव्हत्या.
सोयीचं राजकारण.
त्या लोकसभेच्या उमेदवार होत्या, त्या आता पक्षात आहेत का? लोकसभेच्या उमेदवार होत्या आपल्या, त्या आता पक्षात आहेत का? अर्चना पाटील, अर्चना पाटील आपल्या
मी फॉर्म घेऊन त्या लोकसभेच्या उमेदवार होत्या हे मला 100% माहिती असणारच, कारण माझ्या सहीने त्यांनी अर्ज भरला.
नाही आहेत का पक्षात?
एक त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्या पक्षामध्ये सक्रिय नाही.
साहेब, धाराशिव जिल्हाध्यक्षांनी मागच्या 5 दिवसाखाली जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. मात्र चर्चा अशी आहे की अकार्यक्षम जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची नोंद घेतलेली आहे पक्षाने आणि ते पक्षामध्ये कसले काम करत आहेत, कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकत आहेत, म्हणून पक्षाने त्यांचा राजीनामा घेतला आहे, अशी चर्चा आहे.
काही सत्य नाही. दुर्गुणेने त्यांचा राजीनामा पक्षाकडे जरूर दिलेला आहे. पक्ष येत्या काही दिवसामध्ये त्यांच्या प्रमुख सहकाऱ्यांना बोलून त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेईल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात कधी निर्णय होणार आहे?
लोकसभा निवडणुकानंतर
निर्णय होणार आहे की नाही होणार आहे?
शेवटी काल विधान परिषदेमध्ये जे घडलं त्या संदर्भातली माहिती माध्यमाच्या माध्यमातून समोर आली. मी हेही यापूर्वी सांगितलं की यापूर्वीच्या कालावधीमध्ये माणिकरावच्याकडून कृषीसारखं अतिशय संवेदनाशील, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा विभाग असताना काही वक्तव्य जी काही चुकीची गेली त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे. कालच्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा पक्ष त्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती बसून या संदर्भातला विचार करेल.
साहेब, लोकसभा
सर.
पॉझिटिव्ह निर्णय पॉझिटिव्ह असणार.
निवडणुकानंतर.